दिवाळी आली दिवाळी.
बिनकामी पगारी आहेत, एकदम लेट येतात आणि जातात पण लवकर, पण चांगले आहेत माझ्यासाठी कधी बी येतात. यांची मुलगी आईच्या कशी, मी यांची मुलगी, मी यांची नवरा.
मी यांची मुलगी.
आता माझे आई वडील जर मला माहिती असतं तर मी त्यांना सांगला असतं मला थोडा लेट काढा, मार्गशीर्षच्या पिरियडमध्ये काढू नका. हा आता मला बोलतो वहिनी मार्गशीर्ष माझ्या बर्थडे ठेवू नका. आता मला सांगायत का
गाई म्हशी कुणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या, दिन दिन दिवा.
भाकरी बघा आमची पोरीनी, असा भाकरी जमल की तुम्हाला, एक नंबर. चुली आज आम्ही ना जेवण ना मस्त चुलीवर बनवणार, जुनी आठवण. आणि ओ किचन. Happy birthday to happy birthday. Jai Shri Krishna, Radhe Radhe. आणि हो, आज आहे वाढदिवस आणि मी आलोय ऑलवेज श्रीकृष्णांच्या दारी आणि बड्डे खूप चांगला वाटतंय. आणि तुम्हा सर्वांचा विशेष त्यासाठी खूप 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 thank you so much. Thank you. म्हणजे एवढे लोकांनी विशेष केले आहेत ना, काही लोकांना रिप्लाय द्यायला भेटला, काही लोकांना नाही भेटला. मला रात्री रात्रभर मी रिप्लायच देत होतो आणि जेवढा पॉसिबल होईल मी सर्वांना दिलेलाच आहे, नसेल दिला त्यांसाठी खूप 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 सॉरी मनापासून बोलतो. आणि खूप खूप म्हणजे आज वाढदिवस आहे, एक वेगळी वाईब आहे, कारण की दरवर्षी मी सेलिब्रेशन करतो, पण ह्या वर्षी माझ्यासाठी खूप खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी, कारण की माझ्या बॅकसाईडला बघू शकता कोण उभा आहे, ज्यांनी महाभारत घडवला. <laughs> काही शस्त्र न उचलता पूर्ण महाभारत घडवला, ते व्यक्ती माझ्या मागेशी आहे आणि खूप त्यांचा ब्लेसिंग आहे, सपोर्ट आहे. जी लोकं मला जवळून ओळखतात त्या लोकांना माहिती आहे की किती काही बदल झाला आहे माझ्यात. आणि आज वाढदिवस आहे, बघूया सेलिब्रेशन कसं असेल, काय असेल माहिती नाही, कारण की संध्याकाळी तर सर्व फॅमिलीसोबत वहिनी वगैरे असतील, दादा वगैरे त्यांच्यासोबत सेलिब्रेशन असेल. आणि आता मी इथून जाणार आहे बाबांच्या मंदिरात, साईबाबाची. तिकडून मग आपल्या गावातले अजून एक दोन मंदिर आहेत तिथे. ऑब्व्हियसली वाढदिवस आहे तर ते हो नाही, म्हणजे एक वेगळी वाईब आहे, तुम्हाला समजेलच. आणि मी आज थोडासा तुमच्याशी बोलणार आहे आणि बड्डेचे दोन व्लॉग होणार आहेत, हे लक्षात घ्या. हा फर्स्ट पार्ट असेल, अजून एक व्लॉग असेल तर सेकंड पार्ट असेल. तर व्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि परत एकदा तुम्हा सर्वांना बोलतो thank you so much. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज राज योगीराज परमब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय. हा आहे आमच्या गावातला साईबाबाचा मंदिर, साईबाबांचं मंदिर. आणि खूप बघा किती भारी वाटतो अस. आणि सेम मंदिर आमचं जसं शिर्डीला आहे त्या सा तसाच रुबरू म्हणजे प्रति शिर्डीसारखाच बनवलेला आणि खूप भारी आहे. आणि चला पहिला पाया पडून घेतो मी बाबांच्या. पुत्र हनुमान की जय. ये जो केसरी के लाल मेरा साला सा दरबार हो, मेरे राम जी को कहना के जय सिया राम. मैं तो राम राम जपता तुम्हारा सदा नाम. बजरंग बली की जय. आणि हे आहे आमच्या गावातलं मंदिर. इथे बाप्पा आहेत, इथे आपले पवनपुत्र बजरंगबली की जय. आणि इथे जय श्रीराम. बावीस जानेवारीला नक्की जर श्रीरामाचा बुलावा असेल तर बावीस जानेवारीला आपण पण जाऊ अयोध्याला. आणि आमचा मंदिर, चला इथे एक वेगळी व्हायब्रेट आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्ही दिवसातून किंवा जेव्हा पण मंगळवार सॅटर्डे असेल तर एकदा हनुमान चालीसा नक्की बोलायचं. येत नसेल तर बघून बोलायचं, वाचायचं, पाठ करायचं. खूप भारी व्हायब्रेशन असतं. डायरेक्ट आपण आता देवदर्शनानंतर पहिला केक करतोय मामाच्या घरी. मामा काय दिसणार नाही. हाय, चला मामी पण आहे इथं, चैतन्य आहे, दीक्षा लपते, फॉलो बॅक दिला तर हाच आता सोहम आहे आणि इथे सर्व आहेत. आणि तुम्हाला एक माणूस दाखवतोय, भाकरी सोय करतोय. बघा आमची पोरीचं तर लग्न करायचं आहे. कोलीन पोरगा असेल तर प्लीज मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हसते ती. भाकरी बघा आमची पोरीनी, असा भाकरी जमल का तुम्हाला? एक नंबर भाकरीवाली. चला आता केक कट करून घेऊया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear. Happy birthday to
चला बाबा एवढा सारा आता केक कट करून आलो आणि धावपळ कसली करत होतो, चिकन राईस हे ते म्हणून बरं ब्लॉग काय बनवते नुसतं. आणि मी चिकन आणल्या तर मम्मीने काय केलं बघा, सर्वात पहिले तर मम्मीचा पण आज वाढदिवस आहे, तर हॅपी बर्थडे मम्मी, कमेंट करा मम्मीसाठी पण. आणि चुली आज आम्ही ना जेवण ना मस्त चुलीवर बनवणार, जुनी आठवण. आणि भारी बघा इतना टोप घातले येईन. आता आम्ही भंडाराच करणार आहे आज. तर नेहमी डायरेक्ट एक नंबर
हे आणला तेलाचा भांडा पण आणला.
मस्त. आणि आता थोडासा घेतो जरा डेकोरेशन करायला, थोडासा सजवतो मी. त्याच्यानंतर तुम्ही बघणारच केक कटिंगला, असंच राहा. आणि तुम्हा सर्वांना परत हॅपी बर्थडेचा thank you thank you thank you शुभेच्छा. इथं वहिनी आमची काय घेतले करायला, वाटण घे, वाटण घेतला. हे आण तेलाचा तो याचा लगेच. इथे चाललाय डेकोरेशन. आणि इथे आले अक्षू आणि अक्षूचा भाऊ. आले आले बस दोन मिनिटं थांबणार, निघणार आहे. तुम्ही काय लाईन शिवायला आलते का, म्हणजे शिवून फक्त जाणार आहेत. चला आता केक कट करायला घेतोय आपण. मस्तपैकी रसमलाई आणलाय, फेवरेट बाई, भारी आपल्याला आवडतं. इथं आमचा विशांग बघतोय, आत्या आहे. आता आम्ही पार्टी करणार आहे जसं आमचा होल्यानंतर. राजू चला लवकर लवकर आवरा, ये चल केक कट करूया. आता घेतो आम्ही केक कट करायला. आजू आलाय आणि आता झालाय चिकनचा, बाकीचा मम्मीच्या नंतर अक्षयने घेतलाय काम करायला. आता चिकनचा आज घेतलाय पूर्ण आम्ही गावठी पद्धतीने. श्रेयस बलून लावायचे पटापट आपल्याला. या साईडला ओ किचन नाही जेवणार ती. काहीतरी बोलवतास राजा, काहीतरी बोलवता गोट्याचा, काय बोलवता?
महेश यांचा आज वाढदिवस आहे. यांना वाढदिवसाच्या आबालभर शुभेच्छा.
आबाळवर, हा बरोबर. आणि तू काय बोलणार आहे स्वप्नील, काय बोलशील?
Happy birthday happy birthday happy birthday happy birthday बोला, हॅपी बोलला.
चला माझा मित्र आहे, थोडासा बोलता नाहीत पण त्याला एवढा हुशार आहे ना तो, जाम म्हणजे जाम हुशार आहे. आणि क्रिकेटमध्ये एक नंबर आहे तो भाई, विषयच नाही त्याचा. आणि इथे राकेश आहे, कोट्यात आहे, राजा आहे, स्वप्नील. चल आता केक कट करून घेऊया आपण.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mahesh, happy birthday to you.
Happy birthday to you. तर इकडं आमचे स्वप्नील भाऊनी घेतलेला मस्त झालेला आहे मस्तपैकी सेलिब्रेशन. आणि केक पण बघा. चला आता जरा केक वगैरे भरून घेऊया. <laughs> काहीतरी बोलते तो. बंद केला आम्ही गाणी, राजचा गाणे लागलेला आहे इथं. कॉपीराईट बसेल भाई. राज राज तुझे गाणे ते कॉपीराईट येतात भाई. मगाशी जेवढी तयारी होती आणि मस्त आजू, श्रेयस आणि जानू, अजून कोण होता?
इथे गँग आलेली सर्व, कोमल, तनू, मम्मी वगैरे सर्व होते. अनिश आलेला आहे, येऊन थांबलेत बिचारे. आम्ही करत होतो जरासं तयारी. ग्रीशिका आमची नेहमीप्रमाणे घाण करत असते, काही ना काय असतं तिचा. पहिला घेऊया कोमलचा केक कट करून, कारण की कोमलला झाल्या जायचं आहे देसाईला. तर चलो बाबा. अरे इकडे राहिला, इकडे पण राहिला, इकडे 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 आजी इकडे. हे बघा केकचा आम्ही विल्हेवाट लावलेली आहे पूर्णपणे आणि यांचं लक्ष नाही.
ए बस तर बस.
घे,
मला हे नको.
हे नको तुला घे. हा आलेला आहे वाढदिवसाला आणि खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला.
आणि अशाच याच्या ब्लॉगला सपोर्ट करा. ये तुम्हाला लाजतंय. आणि असे याच्या ब्लॉगला सपोर्ट करा. खूप सारे जे फॅमिलीचे व्हिडिओज असतात, तुम्हाला मला फॅमिलीचे व्हिडिओ आवडतात तर ते अजूनही जर सबस्क्राईब नसेल केलेलं आहे व्हिडिओला, आमच्या दोघांचा ब्लॉग चालू आहे म्हणून मी इकडे पण बघते, इकडे पण बघते, दोन्हीकडे बघते. तर कनिक्सचा माझ्या चॅनलवरती खाली लिंक दिलेली, त्या जाऊन सबस्क्राईब करून घ्या आणि खूप छान छान व्हिडिओ असतात. मिलिंद दादा आज आले नाही, तो कामात व्यस्त होता, पण मला विश केलं त्याच्यावर thank you. आणि तुम्ही आता जेवून जा बाई.
हा, तर मामाचे याला पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. कमेंटमध्ये नक्की मामाला हॅपी बर्थडे टाका सगळेजण.
Thank you, thank you.
तर चला.
चला सर्व बसले जेवायला. काय कोण बसत नाही? अर्धी बसू दे ना, ते बसते तेव्हा बसतील. चला मस्तपैकी. ए दबा क्या क्या ग कुठं आली जेवा गे. चला श्रेयस आहे, हर्षू आहे इथं, दिया आहे. चल कन कोणची तुझे दिसते मला तेजस आपला अमित असतो आपल्या ब्लॉग मध्ये. साहिल आहे इथं.
यो यो ना जेवरून उठले व्हिडिओ काढायसाठी आला म्हणून जेवरून उठला तो.
अरे पण तू लाजतं का तू जेवायला बसले तर? अजी तुझी कोण मैत्रीण बित्रीण आहे का? येऊन बघते का ब्लॉग माझा? तिचं नाव सांग, आपण शॉर्ट आउट देऊ. लाजते बघा, लाजतं नाक नाकावर घाम फुटले बघा. असू दे असू दे. ए बाबू जेव चल. बाबा ग्रीशिका सोय करते, ग्रीशिका सोय करते. चला मंगेशदा आलेला आहे, अमित, तुषारदा, आशिष, विक्की भाऊ. कोणला? शैलेश आहे ना भाई, शैलेश, शैलेश का शेठ बघला ना. चला इथं आपले कनिष आलेला आहे. मिलिंद नाही आला? इथं गोल्डन मॅन नाही, केतन आहे इथं. आजो, आजचा डेकोरेशनचा क्रेडिट आजो आणि गोस आजूची टीम इथं आहे. या डेकोरेशन पूर्ण डेकोरेशनचा फोटो काढा पूर्ण. इथं दिया आहे, निधी आहे, वहिनी आहे, आत्या आणि इथे आमच्या महिला मंडळ आहेत. हॅलो हाय. हे आमच्या बिनकामी पगारी आहेत, एकदम लेट येतात आणि जातात पण लवकर, पण चांगले आहेत माझ्यासाठी कधी बी येतात. तरी दोन तीन गायब आहेत ते आता तुम्हाला सांगतो मी नंतर, कुठेतरी गेलेत कामात व्यस्त आहेत, त्याच्यामुळे नाही आली ती लोक, असू द्या. आणि मम्मीचा पण वाढदिवस आहे. मम्मी तुला परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday. बार बार दिल ये आए तुम जियो.
चालू ठेव केतन, चालू ठेव.
मी करू का बंद?
चला या, चालू ठेव. झाला का समोसा वगैरे खाला का? उपास. ही पोरगी काम वगैरे सर्व करते पण कॅमेरा समोरच कधी येत नाही. वहिनी काय झाला, काय कट करत होता? आमची वहिनी बोलते खाताना म्हणजे तू का खात नाही मग खाताना मग काय झाला? आता मला सांगा काय आला तुला? हा मग दोन मिनिटं थांब जरा. हे बघा ही योगिता बाय आणि वहिनी पण इथं शांतीबाय वहिनी, जानू आणि तनूची मम्मी आहे. इथं आजूची मम्मी रेश्मा वहिनी, अजून एक रेश्मा कुठे गेली? ओके. इथं नीता वहिनी, इथं अपूर्वा वहिनी, इथे बाबा असली. इथे आता तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये बघितलं तुम्ही पूजेच्या, सॉरी पूजेचा व्लॉग आता अपलोड होईल कारण की माझ्याकडे फुटेज नव्हती. त्याच्यामध्ये ते जस्ट त्यांचं लग्न झालेलं आहे, मॅचिंग केलेले ते लोकांनी नवरा बायकोनी. आणि इथं बघा यांची मुलगी आईच्या कशी, मी यांची मुलगी, मी यांची नवरा.
मी यांची मुलगी.
<laughs> आणि इथं दिया आहे अपूर्वा वहिनीची मुलगी. इकडं ही गँग. कसं वा बाकी उपास तुमचा सोडला नाही. यांचा काय होतं माहिती आहे गोल गाईज, मी तुम्हाला सांगतो, जेव्हा पण माझा वाढदिवस असतो त्या वाढदिवसाला यांचे व्हेज असतात. एक काम करतो आता, माझे आई वडील जर मला माहिती असतं तर मी त्यांना सांगलं असतं मला थोडा लेट काढा, मार्गशीर्षच्या पिरियडमध्ये काढू नका. हा आता मला बोलतो वहिनी मार्गशीर्ष माझ्या बड्डे ठेवू नका. आता मला सांगा यात कसं काय होणार? <laughs> नाही गे, असू दे असू दे.
पार्टी देऊ शकतो ना?
नाही, कसं असतं, लग्नाच्या दिवशी डालमुंडी खायची असते. नाही नाही, या ना पार्टी तर आमच्या होत असतात, पार्ट्या होत असतात आमच्या. म्हणजे हे लोक मला पार्टी देत असतात, कधी पण देत असतात. आणि आता यावर्षी बोल बोल बोल, योगिताबाई बद्दल बोलतोय काहीतरी.
ती एवढी शांत बसली ना म्हणून.
बाबा ये ना ये, ए इकडे, ए इकडे रेश्मा वहिनी, पलाचा घाला पलाचा घाला. हे बघा, ही एक रेश्मा आणि ही एक रेश्मा, अजून एक रेश्मा आहे, ती अतुल्याची बायको, बरोबर? हा, म्हणजे आमच्या ओळीत तीन तीन रेश्मा आहेत. आता अजून कोणी रे कोण
ती रेश्मा बाई.
कोण रे? मेनका बाई, ती रेश्मा नाही. आणि आता आमचे आहेत दोघं तिघं उरलेले, तर आम्ही कवरा हसायला रे हिला. असू दे असू दे, तुम्ही खावा. मला माहिती आहे ही लोक कॅमेरा चालू आहे म्हणून केक केक टाकत नाही तोंडात, वहिनी बी नाही टाकत, कोणच नाही खाते. असू दे असू दे असू दे, चालेल. चला. आणि आमच्या नाईक फॅमिलीत आहेत आमची, जशी साईबाबाची तुम्ही पालखीत व्हिडिओमध्ये एंडला बघितला की आम्ही जो डान्स करत होतो, तर राखीबाईची बहीण आहे. मोठी का तू बारकी? ही मोठी पण वाटत नाही, म्हणजे राखीबाई मोठी वाटते ना. कवरा हसायला आला बघ लगेच जाऊन डाव. चला बाय. आणि तुम्ही सर्व आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि दिया, तुला थंडी भरली का? काय झालं वहिनी? मला सांग, पोऱ्याचा लगीन असेल तुझे, बरोबर? आणि मी आलो नाही लग्नाला, तर डालमुंडी परत बनवणारच तू? मग मला पण आता द्यावी लागेल. मग एक दिवशी आता जानेवारी महिना जाऊ दे, ऐक नाही ना फ्रायडे नाही, हा जानेवारी महिना जाऊ द्या, फेब्रुवारीमध्ये आठवणीने मी एक दिवशी आपण पार्टी करूया, आठवणीने आठवणीने करूया, जानेवारीत नको.
तू एकदम जबरदस्त ब्लॉग बनव.
यस, फक्त तुम्ही तोंड खोला जरा ब्लॉग मध्ये.
चालेल चालेल.
आणि आईचा पण बर्थडे परत, आई तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. <laughs> वाजलेले आहेत साडे अकरा, अकरा नाही साडे अकरा कुठे, एक वाजलेले ते एक. आणि इथं आलेले आहेत आपले सर्व भाऊ लोक. परत करतोय आता केक कट झालाय, वरती जेवण वगैरे सर्वांचं झालेलं आहे मस्तपैकी. चला आता घेऊया केक कट करू, नाही का? काय काय खाना सबने जेवले जेवले. चला आता आपण मस्तपैकी घेऊया केक कट करून. Happy birthday to you, happy birthday dear Mac Dada, happy birthday to you, happy birthday to
Thank you thank you. आता जरा सर्वांना केक भरवतो.
भाऊ लोक, शैलेश धन्यवाद आल्याबद्दल. जितू भाऊ, डेझर्ट गार्डनचे मालक, Thank you.
हार्दिक शुभेच्छा तुला.
नेहमी आपल्याच केक डेझर्ट गार्डनमधूनच असतो. राजभाऊ thank you.
Birthday brother.
Vicky भाऊ धन्यवाद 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 आशिष, धन्यवाद आल्याबद्दल. उद्या भेट होईलच आपली. चला आता आम्ही निघतोय पटापट, जरा यांना सोडतो मी, ड्रॉप करतो.
बाय.
इथं गँग आहे. चला आल्याबद्दल सर्वांनी खूप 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 thank you thank you. चला शैलेश भाऊ, <laughs> विक्की बोलते मला असं घेऊ नको बोलते. भाई बघा कोण आलाय बघा.
नमस्कार, स्वागत आहे भाई मॅक भाईचे बर्थडेला. भाई ड्रेसिंग बघा कशी मरले रुपांश मिनी मॅचिंग साधा कामच केला ना भाई.
ड्रेसिंग मॅचिंग ड्रेसिंग तर भारी आहे. वाजले किती तूच बोल.
दोन सदतीस दाखव तिथे सीन.
बाबा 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 डेन
ब्लॉग मध्ये कंटेंट भेटला ना. Sammy Kalan किती वाजता आले बघा केक कापायला, लोक बघायला जातील.
आता क्यू बोलशील सांग मला. एवढी एवढी लोक बोलवते, एवढी लोक बोलवते खूप, पण आता काय करणार, असू द्या बोलता बरं ठीक आहे, असू द्या. तो येईल, साखरपुड्यात गेलेला होता.
साखरपुऱ्यानं आता मा दोन्हीकडे मरानच आहे ना.
मरण शिर्डी शिर्डी.
सकाळचे ग शिर्डी.
चला चला.
मी ऍक्च्युली किती वाजता येणार होतो माहिती आहे का?
हम्म
सकाळचे बारा वाजता येणार होतो.
तो भारी झाला असता उलटा.
तो भारी झाला. Happy birthday to you Max.
कसं कर, आली दिवाळी आली दिवाळी दिवाळी आली दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाली, म्हशी ओवाची मीनाच्या दिवाळी.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाली, गाई म्हशी कोणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या, दिन दिन दिवाळी. तर चला, सो फायनली मॅक्सचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे आणि पुन्हा एकदा मॅक्सला मी सॉरी बोलतो, कारण की एकदमच दोन कामं आलेली आहेत आणि उद्या त्याचा बर्थडे असल्यामुळे मला काही उद्या जमणार नाहीये.
हा का उद्या पालखी
हा, उद्या माझी पालखी आहे शिर्डीची. Rupansh भाईनी घेतले जोर.
रुपांशला भाई माझ्याकडून
खा Rupansh, खा खा खा.
डायरेक्ट बघू किती पास खाते, बघूया Rupansh आता किती पास खातोय.
अरे तसं आता खा खा पटापट पटापट. Chicken leg piece, chicken leg piece, chicken leg piece, chicken leg piece, काले काले भाई काले, chicken leg piece, chicken leg piece.
बघूया chicken बघू. बाबा बाबा फुल जोर घेतली रे.
<laughs> तर चला आता मॅकला थोडासा केक भरता.
चला thank you thank you so much आल्याबद्दल. खरोखर तू आलास, कारण की ॲक्च्युली आज आमचा जो फ्रेंड आहे सोबतच असतो आम्ही सर्व, सोपान देवा, त्याचा वाढ माझा वाढदिवस होता नाही, त्याचा साखरपुडा एकसाथ होता आणि खूप ग्लिचमीट झाले, खूप म्हणजे खूप पॉसिबल नाही झाला, पण ठीक आहे तो आला तेवढाच मला तर चांगलाच आहे, पण थोडा रुसवा पण आहे का लेट आला, पण असू द्या चालतंय तेवढा नाही का ये रे
<laughs> अंडी अंडी भांडी सगळी फुटली तिकडे, काय करशील आम्ही तरी.
कुठली असू द्या. आणि भाई दोघा चिकणे दिसतात हे, तुम्ही तर सुरुवातलाच बघितलं असेल ब्लॉगमध्ये, Rupansh सॅमीच्या बघितलेलं असेल, Rupansh आणि सॅमी किती भारी दिसतोय, तुम्ही तर बघितलं असेल सॅमीच्या. ते घेतले जोर.
आणि मग झोप घेतली.
बाय,
पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद, thank you so much. Birthday झाले आता काय बोलशील बोल.
काय बोलत होता तू? खरं खरं सांग, सॅमीला काय बोलत होता? आवरा लेट आला तर <laughs> गप बस.
ही दाखवी दिवा साईड.
नाच होता डेंजर ना.
हा घे.
ही सगळी पब्लिक व्हिडिओ गाडी बाईची, जाम पब्लिक व्हिडिओ डेंजर नाच होता.
डान्स विषयच नाही ना, डान्समध्ये त्याला विषयच नाही त्याचा.
अरे ना बदली नाही
जेला नाच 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 चालू ना, जे जेला भांडण तिची.
आयला. चल, आणि तुला हॅप्पी जर्नी. तुला भेट द्यायला येणार आहे मी मधी नऊ नऊ तारखेला.
Thank you. नऊ तारखेला येणार तू? नऊ तारखेला आल्यावर राहा ना वस्तीलाच.
अचानक.
नाही मला हा चाललं नऊ नऊ आठच्या रात्री किंवा नऊच्या दुपारी येईन मी तुला भेटायला.
हा तू चालले ना. किती तारखेला चालले तू? स्कूटी घेऊन येशील? गाडी घेऊन येशील ना?
आणि गाडी फेरी मारून येईन, अशीच येईन.
चालेल.
हम्म, चला बाय, चला बाय.
फायनली झालेला आहे बड्डे आणि तुम्हा सर्वांना thank you thank you so much. जेवढी लोकं आली, जेवढे लोकांना ब्लेसेस दिला. आणि हो, पार्ट वन हा बड्डेचा संपतो इथं. आणि उद्या पण असंच ब्लॉगमध्ये या, उद्या पण तुम्हाला सेम याच टायमाला ब्लॉग येईलच. आणि तुम्ही इथपर्यंत बघितलं असेल तर प्लीज पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूप सारा thank you. नवीन वर्षाची सुरुवात सर्व तुमच्यामुळे झालेली आहे. एवढा भारी वाटतोय ना, खूप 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 भारी. आणि मी आज चौदा केक कट केलेले आहेत बड्डेला, मोजून चौदा केक कट केलेले आहेत. आणि आता लोकं काही कमेंट करते की तुम्ही फालतूचे केक वेस्टेज करता, असं काही नाही. आम्ही सर्व जे पण जेवढे पण केक होते मोस्टली शेअरिंग केलेले आहे. आम्ही जेवढी लोकं आलेली एकमेकांना शेअर केला, काही लोकं घरी वगैरे घेऊन गेले, पण आम्ही वेस्टेज असं काहीच केले नाही आहे. आणि बोलायला खूप काही आहे, पण मी बोलेन तुमच्याशी एक दिवस, मी लाईव्ह येईन इंस्टाग्रामवरती तेव्हाच बोलेन, कारण की आता ब्लॉग खूप मोठा झालेला असेल. जास्त काय एन्जॉयमेंट नाही केला. माझा जो डे होता, माझा जो वाढदिवस होता, मी जेवढा केलं म्हणजे जेवढ्या लोकांनी मला सपोर्ट केला, हे सर्व एवढी फॅमिली आहेच आपली. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना thank you बोलतो. आणि ज्या लोकांना पण मी चुकून मॅसेजचा रिप्लाय दिलेला नसेल किंवा त्यांचे स्टोरी मेन्शन बॅक नसेल केले किंवा त्यांचे फोटोज वगैरे लाईक नसेल केला, मेन्शन केलेलं, तर प्लीज खूप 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 सॉरी बोलतो आहे मी. पण खरंच जेवढं पॉसिबल झालं त्या सर्व लोकांना मी रिप्लाय दिला, सर्व लोकांना, असं कोणीच नाही राहिलं. आणि परत खूप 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 thank you so much. असं सपोर्ट असू द्या. हे बघा इथे मी तुम्हाला दाखवतो, लाईट्स बंद आहेत. आणि हो, अरे यार दाखवते, पावणे पाच वाजलेत. किती? पावणे पाच, पावणे पाच. मला उठायचं आहे साडेनऊ नऊ वाजता. हे परत तुम्हाला समजेल. जाऊ झोप आली. चलो bye, good night, sweet dream, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे. भेटूया उद्याच्या परत ब्लॉगमध्ये.